खूप खूप शुभेच्छा. अ, सर्वांना रामकृष्ण हरी. आणि आज मला या ठिकाणी एक एक प्रथा सुरू झाली आहे मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये, ज्यामध्ये जिल्हाधिकारी जे आहे जळगावचे, अ, त्या या गावात येऊन या ठिकाणी पूजाचे शु प्रारंभ करतात आणि त्या अ, हिशोबाने मला पण अ, देवांच्या आशीर्वादाने मला पण आज या संधी मिळाला, या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. दोन हजार सतरापासून ज्यावेळ मी Maharashtra त आलो, म्हणजे पंधराला आलो, बट सतरापासून ज्यावेळ मला अ, म्हणजे अ, वारी आणि वारकरींची सेवा करण्याची संधी Maharashtra शासनाने विभिन्न पदावर कार्यरत करून मला दिली, त्यापासून मला विभिन्न अ, पद्धतीमध्ये अ, या सेवा करण्याच्या आणि अ, अ, पूजा प्रार्थना करण्याची संधी अ, व्यक्तिशः मिळालेली आहे. याबद्दल मी विशेषतः अ, म्हणजे अ, आभारी आहे. आणि आज त्या, अ, त्या आज मला या ठिकाणी पूजा करण्याची जो संधी सर्वांनी मला दिली याच्यासाठी मी विशेष आभार सगळ्यांचा व्यक्त करतो. परत सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना रामकृष्ण.
अ, सर, जळगाव जिल्ह्याचे आपण प्रमुख आहे. यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे, शासनाची योजना आहे, तर या संदर्भात काय सांगता? तर लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली, त्यासाठी महिलांचे जे अ, प्रत्येक म्हणजे ग्रामीण भागातील जे महिला आहेत ते शहरामध्ये येत आहेत, त्यांच्या त्यांच्यासाठी काही विशेष काही अ, नियोजन आहे का?
नाही, आप, अ, विभिन्न प्रकारची योजना सुरू आहेत. त्याच्यामध्ये लाडकी बहीण, अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या नावाची योजनाच्या अ, सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये आपले जो सर्व महिला आहे, जो पासष्ट वयोगटपर्यंत आहे, अ, त्याला सर्वांना त्यांनी एक फॉर्म भरला आणि एक साधा फॉर्म आहे आणि त्याला पंधरा वर्षाच्या जुना राशन कार्ड इकर असेल या त्यांच्या नवऱ्यांचा राशन कार्ड असेल आणि अ, त्यामध्ये त्यांची अ, आधार नंबर, त्याच्या बँक खाता वगैरे चारच फक्त माहिती टाकून त्या एक, एक अर्ज भरू शकतो. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये दीड लाखपेक्षा जास्त महिलांनी त्या अर्जा अर्ज केलेला आहे आणि अ, आपल्याकडे संभाव्य जिल्हाभरात अगर आपण विचार केला तर संभाव्य पाच साडेपाच लाख लाभार्थी होऊ शकतो. तो मला विश्वास आहे की या योजना प्रत्येकांपर्यंत पोहोचेल. त्याच्यासाठी प्रशासनच्या तर्फे चार विभाग याच्यामध्ये काम करतात. महिला बाल कल्याण विभाग असेल, अ, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका महानगरपालिका असेल आणि त्याच्याशिवाय आपले सर्व सेतू केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र असेल. आणि आपला प्रयत्न आहे की प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावामध्ये राहणारे, शहरामध्ये राहणारे, वस्तीमध्ये राहणारे सर्व महिला या योजना आपण पोहोचवणार आहे. आणि, आणि रक्षाबंधनचे दिवस, अ, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं घोषणा केलेली आहे, रक्षाबंधनचे दिवस पहिला हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे.
Okay sir.